Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा नामपुर सटाणा रस्त्यावर कांद्याचा कंटेनर झाला पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. नामपूर नामपूर सटाणा रस्त्यावर दोध्याड नाल्या शेजारी कांद्याचा कंटेनर पलटी झाल्याची घटना शुक्रवार दिनांक बारा रोजी चार वाजता घडली. नामपूर बाजार समितीतून पंचवीस टन कांदा भरलेला कंटेनर मुंबईकडे जात असताना दोध्याड नाल्यातील हनुमान मंदिरा शेजारी उजव्या बाजूला कंटेनर पलटी झाला असून हा अपघात इतका विचित्र होता की ड्रायव्हर व किन्नर यांचे अर्धे पाय दाबले गेले होते. ही घटना घडताच सामाजिक कार्यकर्ते कुपखेडा गावाचे माजी सरपंच श्याम ठाकरे, छोटू अहिरे, ईश्वर गायकवाड, संतोष अहिरे यांच्यासह अन्य सहकाऱ्यांनी घटनेची माहिती फोनद्वारे पोलीस ठाणे व कांदा व्यापाऱ्यांना दिली. तसेच जेसीबी बोलावून ड्रायव्हर व किन्नर यांना बाहेर काढले. त्यांना तात्काळ सटाणा येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी नेले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यापूर्वी सुद्धा दोन वेळा असाच प्रकार घडला. लोकवर्गणीतून आजूबाजू परिसरातील लोकांनी या मंदिराचे नूतनीकरण केले, मात्र थेट मंदिरात कंटेनर घुसल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही प्रमाणात कांदे रस्त्यावर पडले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. बागलाण तालुक्यात चालू आठवड्यात मोठ्या प्रमाणात अपघात होत असून नागरिकांनी आपली वाहने सावकाश चालविण्याचे आवाहन प्रशासनाने केले. दरम्यान नवापूर नामपूर सटाणा रस्ता हा रुंद असून एवढा मोठा कंटेनर चालविणे सोपे नाही. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र भविष्यात या रस्त्याने कंटेनर चालवू नये याबाबत पोलीस व आरटीओ ऑफिस यांनी दक्षता घेतली पाहिजे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.